नमस्ते, मी सदाशिव पाटील, अध्यक्ष, नाथाष्टमी उत्सव कमिटी. या नात्यानं सर्व विट्यातील सर्व भाविकांचे, परिसरातील सर्व भाविकांचे नाथाष्टमी उत्सव कमिटीच्या वतीनं आपणा सर्वांचं या ठिकाणी यात्रेच्या निमित्तानं स्वागत करतो. हे स्वागत करत असताना मला अतिशय आनंद वाटतो एवढीच की गेल्या अनेक वर्षापासून असणारी प्रथा परंपरा यात्रा कमिटीच्या माध्यमातून आम्ही राखण्याचा प्रयत्न केला आणि त्याला सर्व लोकांनी उत्स्फूर्तपणे आत्तापर्यंत प्रतिसाद दिलेला आहे. यात्रेच्या वर्गणीच्या बाबतीमध्ये मागच्या वर्षी काय वर्गणी दिली असेल त्या पद्धतीनं लोकांना सांगितले की लोक उत्स्फूर्तपणे वर्गणी देतात. चालू वेळेला सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीनं वर्गणी जमा झालेली आहे आणि अनेक नानाविध कार्यक्रम आपण प्रथा परंपरेप्रमाणे करण्याचं नियोजन केलेलं आहे. कालच रात्री जन्मकाळ उत्साहात पार पडला. आज सकाळपासून यात्राचा मुख्य दिवस म्हणून नाथबाबाचं दर्शन आणि त्यानिमित्तानं संध्याकाळी आंबलीच्या गाड्याच्या मिरवणुकीचा कार्यक्रम होत आहे. त्याचबरोबर छबिना म्हणजे रात्री देवाच्या पालखीची मिरवणूक म्हणजे छबिना, छबिनाचा कार्यक्रम रात्री होईल. त्यानिमित्तानं दारूची आतिषबाजी, त्याचबरोबर पारंपरिक वाद्यांचं आणि त्याचबरोबर इतर काही कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे. उद्या सकाळी लोकनाट्य तमाशा मंडळाच्या वतीनं तमाशा होईल. त्याचबरोबर दुपारी कुस्त्याचं मैदान होईल. रात्रीच्या सर्व लोकांच्यासाठी अतिशय नावाजलेला कार्यक्रम म्हणजे तमाशाचा कार्यक्रम, तोही आयोजित केलेला आहे. परवाच्या दिवशी बैलगाडीच्या शर्यती घेतलेल्या आहेत आणि 1 लाख रुपयाचं बक्षीस ठेवलेलं आहे. मला या ठिकाणी सांगायला अतिशय आनंद वाटतो की अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आमच्या नाथाष्टमी उत्सव कमिटीच्या वतीनं या सर्व कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे. मी अभिमानानं सांगू इच्छितो की विटे शहरामध्ये आणि परिसरामध्ये लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद, या नाथाष्टमी उत्सव कमिटीबद्दल असणारा लोकांचा विश्वास आणि त्यानिमित्तानं होणारं भक्तिमय वातावरण, या सर्वांमध्ये सर्व कार्यक्रम अतिशय चांगल्या पद्धतीनं नीटनेटके पार पडतील याची मला पूर्णपणे खात्री आहे. या निमित्तानं सर्वांचं स्वागत करत असताना विटेकर जनतेला मी या ठिकाणी सुखसमृद्धी, ऐश्वर, योग आणि आरोग्य परमेश्वरांना आणि नाथबाबांना द्यावं अशा प्रकारच्या या निमित्तानं नाथचरणी प्रार्थना करतो आणि सर्वांनाच सुखसमाधान मिळावं अशा प्रकारचे या निमित्तानं सदिच्छा व्यक्त करतो. पुन्हा एकदा सर्वांना शुभेच्छा आणि सदिच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय maharashtra.